नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. बैलगाडीतून तीन किलोमीटर प्रेतयात्रा. खुलताबाद तालुक्यातील अंधारमळा येथे सार्वजनिक स्मशानभूमी नसल्याने गैरसोय. गल्ले बोरगाव नजीक असलेल्या अंधारमळा येथे सार्वजनिक स्मशानभूमी नसल्याने नागरिकांची प्रचंड गैरसोय होत असून सोमवारी एका वृद्ध महिलेच्या अंत्यसंस्कारासाठी परिसरातील नागरिकांना चक्क तीन किलोमीटर गाडी बैलातून अंत्ययात्रा काढावी लागली. तालुक्यात सर्वत्र विकास कामांचा धडाका सुरू असल्याचे रंगविले जात असतानाच गल्ले बोरगाव जवळ असलेल्या अंधारमळा या शेतवस्तीवर कोणत्याही सुविधा उपलब्ध नसल्याचे समोर आले आहे. जवळपास दोनशे लोकांची वस्ती असलेल्या या वस्तीवर स्मशानभूमी नाही. सोमवारी वस्तीवरील वृद्ध महिला ठगणाबाई रखमाजी शेवारे यांचे निधन झाले. सतत पाऊस सुरू असल्याने त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली. परिसरातील नागरिकांनी त्यांचा मृतदेह बैलगाडीतून गल्ले बोरगाव सार्वजनिक स्मशानभूमीत आणला व त्या ठिकाणी अंतिम संस्कार केले. यामध्ये कुटुंबियांची व वस्तीवरील नागरिकांची मोठी कुचंबणा झाली. याविषयी ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.